Nanded जिल्ह्यातील himayatnagar तालुक्यातील पाशिव महादेव फाटा येथील श्री पार्श्वनाथ महादेव मंदिराच्या यात्रेच्या शेवटच्या दिवशी कुस्त्यांची dangal मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. kusti स्पर्धेसाठी माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, श्री परमेश्वर मंदिर ट्रस्ट कमिटीचे उपाध्यक्ष महावीर चंद श्री श्रीमाळ, पोलीस निरीक्षक अमोल भगत, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष दत्ताभाऊ शिराणे आदींसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. शुक्रवारी आयोजित करण्यात आलेल्या कुस्त्यांची dangal पाहण्यासाठी पंचक्रोशीतील हजारो kusti शौकीनांनी गर्दी केली होती. मागील अनेक वर्षापासून himayatnagar तालुक्यातील महादेव फाटा येथे पार्श्वनाथ मंदिराची yatra ज्येष्ठ पत्रकार परमेश्वर गोपतवाड यांच्या पुढाकारातून पंचक्रोशीतील नागरिक, राजकीय पुढारी, वारकरी संप्रदायातील नागरिक, शेतकरी, मजूरदार व भजनी मंडळाच्या सहकार्याने भरवली जात आहे. यंदा पार्श्वनाथ महादेव यात्रेला दिनांक 5 जानेवारीपासून सुरुवात झाली असून यात्रेचा आनंद परिसरातील हजारो महिला, पुरुष व बालगोपाल भाविकांनी घेतला. यात्रेच्या 5 दिवसांच्या कालावधीत विविध स्पर्धा संपन्न झाल्या असून यात व्हॉलीबॉल, पशु प्रदर्शन, शालेय खो खो स्पर्धा, कबड्डी स्पर्धा, शंकरपट आणि शेवटची कुस्त्यांची dangal आयोजित करण्यात आली होती. kusti स्पर्धेत सहभागी होण्यासाठी telangana, मराठवाडा, vidarbh राज्यातील विविध ठिकाणाहून मोठ्या संख्येने पहिलवान दाखल झाले होते. सकाळी 11 वाजल्यापासून सुरुवात झालेली कुस्त्यांची dangal सायंकाळी 7 वाजेपर्यंत प्रकाश झोतात चालली. शेवटची मानाची kusti himayatnagar तालुक्यातील बोरगडी येथील पैलवान निलेश शनेवाड यांनी जिंकून पहिला मान मिळवला आहे. त्याने मिळवलेल्या kusti स्पर्धेतील यशाबद्दल अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आणि बक्षीस देऊन गौरवण्यात आले. पुढील वर्षी याहीपेक्षा उत्कृष्ट नियोजन कुस्त्यांच्या दंगलीसाठी करण्यात येतील असे आश्वासन yatra कमिटीच्या वतीने देण्यात आले.
अत्यंत काळजीपूर्वक गोष्ट घेतलेला आहे. करोड साहेबांचं खूप खूप अभिनंदन, अभिनंदन. वेल गुड. अभिनंदन, अभिनंदन. वेल.